विरारमध्ये नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी खड्ड्याने एकाचा जीव घेतला आहे. विरार पूर्व आरटीओ कार्यालयाजवळ आज सकाळी अकरा वाजता ही घटना घडली. विरार फाट्याकडे ऍक्टिव्हा चालक जाताना ऍक्टिव्हा खड्ड्यात पडल्याने चालक खाली पडला असता पाठीमागून येणाऱ्या टँकरने त्याला चिरडले. यात ऍक्टिव्हा चालकाचा जागीच मृत्यू झाला असून घटनेनंतर नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. प्रताप नाईक वय वर्ष पंचावन्न असे मयत झालेल्या व्यक्तीचं नाव असून विरार तांदूळ बाजाराकडून विरार फाट्याकडे जाताना ही घटना घडली आहे.
माननीय राजन नाईक साहेबांना, पण त्यांनी काय माझे फोन उचलले नाहीत. माझ्या मते कुठेतरी बिझी असतील, पण त्यापेक्षा आमचे पहिले विधायक होते ते तरी आमचा फोन उचलून आम्हाला मदत करायची. ही पण एक दुर्दैवी एक गोष्ट आहे. ते आमदाराला फोन केला होता, आमदाराने एक मदत करणं आम्हाला अपेक्षित वाटतं, कारण पावणे दहाला ऍक्सिडेंट झालं, साडे अकरा वाजले, सगळ्यांची भावना तीव्र होत होती, कोण मदतीला नव्हतं. त्यामुळे मी एक त्यांना फोन लावले चार पाच, पण त्यांनी फोन नाही रिसीव्ह केले, त्यांचे फोन वेटिंग वरती होते. पण आम्ही समजा जर त्या बदली जितेंद्र ठाकूर साहेब किंवा क्षितिज ठाकूरना फोन लावला असता त्यांनी आम्हाला मदतीला तरी माणसं पाठवली असती. पावणे दहाच्या सुमारास माझ्या एका सहकार्याचा मला फोन आला का इथे एक दुर्घटना झाली आहे, त्यामध्ये ऑन the spot एक बाईक चालक डंपरच्या खाली गेलाय. घटनास्थळी पोहोचलो जेव्हा तेव्हा मी बघितलं अक्षरशः मागून त्याला ठोकलं आणि खड्ड्यामध्ये पडून त्याची डंपरच्या खाली जाऊन दुर्दैवी मृत्यू झाला. त्याचा टायरचा चाक त्याच्या डोक्यावरून गेलं. आणि तो सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तो देवीचा पाट घेऊन चाललेला. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे घटस्थापनेचा. अशा दिवशी अशी दुर्घटना म्हणजे जी दुर्घटना झाली ही खरोखर संवेदनशील आणि मनाला भेदवणारी दुर्घटना आहे. ही खूप चुकीच्या पद्धतीने आमचा अठ्ठेचाळीस तास नाही झाले, आम्ही एक मनसेच्या वतीने आंदोलन घेतलं होतं, खड्डेमुक्त विरार करा, हायवे करा. हे करून पण आज प्रमाणे अशा प्रकारे जर हे ऍक्सिडेंट होत असतील तर काय अर्थ आहे? हे जे डंपर चालक आहेत अनधिकृत, त्यांच्यामुळे हे ऍक्सिडेंट होतात, हे वारंवार होत आहेत, तरी प्रशासन झोपलेलं आहे. तुम्ही बघता हा खड्डा बघा केवढा मोठा खड्डा आहे, या खड्ड्यामध्ये गाडी अडकून हे ऍक्सिडेंट झालंय, डंपरवाल्याने त्याला मागून ठोकलंय. ही चुकीची गोष्ट आहे. पीडब्ल्यूडी आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती याच्यामुळे गुन्हे दाखल झाले पाहिजेत मनुष्यवधाचे. आणि मी पण तात्काळ सगळ्यांना फोन लावले मदतीसाठी.
कशी परिस्थिती आहे रस्त्यावर?
भीषण परिस्थिती आहे साहेब, भीषण. मी तर बोलतो या रस्त्याला यायचं म्हणजे आहे ना मृत्यूचा स्वतःचा इन्शुरन्स काढून या, terms condition terms life plan येतो ना तो काढा, नंतरच या, नाही तर येऊ नका, कारण मृत्यू हा निश्चित आहे या रस्त्यावरती. नाही, भीषण परिस्थिती आहे रस्त्याची.
कुठला परिसर आहे आणि हा रस्ता कोणता आहे नेमका आणि कधी?
सर्वात तुम्हाला प्रामुख्याने मी सांगतो, हा विरार आरटीओचं हे प्रमुख कार्यालय आहे, याच्या समोर हा घटना झाली आहे. आरटीओ तुम्हाला माहिती आहे सर्वोच्च न्यायालयाने आदेश केलेला आहे का जी आर केले आहेत कार्यालयाला प्रत्येकाला सीसीटीव्ही कॅमेरे पाहिजेत. आरटीओच्या कार्यालयाला इकडे रस्त्यावरती कॅमेरे नाहीत, हे पण कुठे ना कुठे अपयश आहे ना आरटीओचं. या गोष्टी आहेत साहेब, कोण नीट काम नाही करत साहेब. आरटीओ विभाग पण काय रिक्षावाले बाईकवाले यांना चालन कापतात, पण डंपरला काय, डंपर कसे फिरतात, जे अनधिकृत डंपर आहेत, ज्यांचे फिटनेस संपलेत, या टायरचा अक्षरशः गोटा झालेला आहे डंपरच्या. मग हे जर डंपर फिरतायत रस्त्यावरती म्हणजे हा मृत्यूला सापळाच घेऊन फिरतायत.
काय मागणी असेल?
साहेब, आमची मागणी अशी आहे, मी आता आम्ही सन्माननीय अविनाश जाधव साहेबांच्या कानावरती हा विषय घालतोय आम्ही आता, आणि तात्काळ आम्ही हे- या संबंधित जे पीडब्ल्यूडीचे अधिकारी या महानगरपालिकेचे अधिकारी आहेत त्यांच्यावरती कायदेशीर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही आमची मागणी आहे. आणि निश्चित आम्हाला माहिती आहे आमचे सन्माननीय अविनाश जाधव साहेब हे नक्की ते भेट देऊन आम्ही अधिकाऱ्यांना जाब नक्कीच विचारू या संदर्भात. आणि हा जो टँकर माफिया आहे हा आम्ही मनसेच्या वतीने पूर्णपणे संपवण्याचा प्रयत्न आम्ही करू, निश्चित करू आम्ही.
या हे जेवढं हे प्रकरण आज घडलेलं आहे, एका माणसाचा जीव गेलेला आहे, त्याचा एक मोठा कारण खड्डे आहे रस्त्याचे. हे खड्डे भरले पाहिजे. या खड्ड्यामुळे किती लोकांचे जीव जात आहे, किती ऍक्सिडेंट होत आहे. एवढा मोठा कार्यालय समोर आहे आरटीओचा, त्याच्या समोर एवढे खड्डे आहे, काय मतलब नाही या रस्त्यांचा. आणि आजची गोष्ट नाही, खूप वर्षांपासून हे असेच असेच पद्धतीमध्ये खड्डे आहे. लोक कॉन्ट्रॅक्टर जे असतात पैसे घेतात, पूर्ण रोड बनवायचे घेतात. आता आम्ही जर विचारायला गेलो तर आम्हाला असं सांगतात की खड्ड्याचा जो पट्टा सोडलेला आहे तो गुजरात गॅसवाल्यांचा आहे. अरे जर तुम्ही जर रस्त्याचे पैसे घेता रस्ता बनवायला तेव्हा पूर्ण रस्त्याचे घेतात ना, तुम्ही तर पूर्ण रस्ता बनवायला पाहिजे, तुम्ही अर्धा रस्ता बनवतात.
कसा अपघात घडला?
हा अपघात असा तो फोन तो बाईकवाला जो होता त्याचा पुढे पाठ ठेवलेला होता, तो पाठ घेऊन जात होता, पाठीमागनं टँकरवाला आला, त्याचा स्पीड कंट्रोल नाही झाली की काय झालं त्याला माहिती, डायरेक्ट त्यांनी पाठीमागून त्याला धक्का दिला डायरेक्टली. त्याच्यामुळे तो या खड्ड्यात आहे ना, त्याचा पुढचं टायर गेला या खड्ड्यामध्ये आणि त्याच्यामुळे त्याची बाईक पडली खालती. बाईक पडली, तो पूर्ण बाहेरचा साईडला पडला, रस्त्याचा साईडला पडला, त्याचा म्हणजे त्याचा फेसवर ना पूर्ण ते टायर त्याला चिटकून गेलाय. दुसरं काहीच आम्हाला म्हणायचं आहे, आम्हाला फक्त एकच मागणी आहे, खड्डे व्यवस्थित असायला पाहिजे. इकडे खड्ड्यांची वस्तू असायलाच नाही पाहिजे. रस्ता आहे तर रस्ता ठेवा, रस्त्याचा मध्ये आज रस्ता कमी आणि खड्डे जास्त होते. ते पुढे ब्रिज बनत आहे, ते ब्रिजचा खालती पण किती खड्डे आहे, तिकडे लोकांना यायला जायला त्रास आहे, बाजूला नाळा आहे, येणार जाणार कसे लोक. उद्या जर देवनागर तिकडे अपघात घडला तर कोण जिम्मेदार असणार याचं? खड्ड्यांचा वर हे एवढं घडतंय त्याचं जिम्मेदार कोण आहे? आता आम्ही कोणाला सांगायला बसू?
आणि सध्या मी आता आहे इथे पाहणी केलेली आहे. तो बाईक एक ऍक्टिवा का बाईक स्वार होता, तो या ठिकाणी गेलेला आहे. इथे खड्डे पडलेले आहेत. अं, माहिती अशी घेतली आहे की हा एक खड्डे जे गुजरात गॅस कंपनीने इथे जलवा गॅस वाहिनी टाकलेली आहे. गॅस वाहिनी टाकताना तो ट्रेंच करून त्याच्यात टाकलेला आहे. अं, रस्ता पीडब्ल्यूडीचा आहे, त्यांनी परवानगी दिलेली आहे त्यांना. आणि अं, त्याच्या संदर्भात जे काही शुल्क असेल रस्ता रिस्टोर करण्यासाठी ते शुल्क गॅस कंपनीने पीडब्ल्यूडीला भरलेलं आहे. माझं बोलणं झालेलं आहे आता त्यांच्याशी, पीडब्ल्यूडीशी, ते आता करून घेतात असं म्हणाले.
आपण त्यांच्यावरती काही कारवाई करणार आहात का आणि हे कधीपर्यंत हा संपूर्ण रस्ता सुरळीत होणार?
हे लवकरात लवकर करण्याचं हे दिलेलं आहे, स- त्यांना सांगितलेलं आहे. बाकी देखील खड्डे आहेत, ते या भरण्याचा प्रयत्न महापालिकेचा आहेच आहे. ते आम्ही लवकरात लवकर, पाऊस जसा अ, कमी होईल तसं आपण लवकर करून घेऊ.
तर Vasai-Virar शहरामध्ये अ, सर्वच रस्त्यांवरती खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं आहे. आपल्या महापालिका प्रशासनाकडून हे खड्डे बुजवण्याचं काम होत नसल्यामुळे दुर्दैवी घटना देखील घडत आहे. यापुढचं काय पाऊल असेल?
नाही, महापालिका अ, खड्डे आहे ते सत्य आहे, पण महापालिका देखील वारंवार खड्डे भरते आहे. गणपती येण्यापूर्वी पण आपण सगळं शहराला जेवढे रस्ते जोडता आहेत, हायवे पासून येतात, ते सगळे जोडले होते, केले होते काम. म्हणजे रस्त्यांच्या खड्ड्यांचे दुरुस्तीचं काम देखील केलं होतं. पण परत हा पाऊस आहे, आवरत नाही. काल बघा तुम्ही, आज आजचा रेकॉर्ड असा की तीन हजार एम एम पाऊस आहे. सततचा पाऊस पडत होत आहे, उसंत मिळत नाहीये, त्यामुळे खड्डे भरायला तरी अडचणी होत आहेत. जसा पाऊस जाईल तसं आम्ही पटकन खड्डे ना ते त्या- ते होऊन जाईल, तोपर्यंत होऊन जाईल.
दिवाळीचा सण देखील येतोय आता.
गणपति गई, नवरात्रि आ गई, दिवाली आने वाली.
आज गणपति के पहले भी किया था, अभी बारिश के वजह से वो इशू आ रहे हैं सब, तो अब जैसे बारिश खत्म होती है वैसा क्लियर किया जाएगा.